ठाण्यातील सीकेपी समाजाच्या भेटीला मनसे उमेदवार. सीकेपी समाजाच्या उपस्थितीत अविनाश जाधव यांच्याकडून 5 वर्ष काम करण्याच्या वायद्याचे धनादेश वाटप. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अविनाश जाधव हे ठाण्यातील सीकेपी समाजाच्या भेटीला पोहोचले. गुरुवारी सायंकाळी ठाण्यातील सीकेपी हॉलमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमात 5 वर्ष 1825 दिवस काम करण्याच्या वायद्याचे धनादेश वाटप करण्यात आले. येत्या काही दिवसात अशा प्रकारचे धनादेश ठाणेकरांना वाटप करणार असून हीच माझी काम करण्याची गॅरंटी असल्याचे अविनाश जाधव यांनी सांगितले. ठाण्यातील विविध समाजांनी मनसेला पाठिंबा दिला आहे. दहीहंडी पथके, बंजारा समाज, युथ मराठा बिझनेसमॅन या संघटनेने देखील पाठिंबा दिला आहे. विविध समाज मनसेच्या अविनाश जाधव यांच्या पाठीशी उभे राहत असताना ठाणे शहरात मोठ्या संख्येने असलेल्या किंबहुना मनसे प्रमुख राज ठाकरे यांना मानणाऱ्या सीकेपी समाजानेही मनसेला साथ दिली आहे. जनतेच्या या पाठिंब्याचा अव्हेर न करण्यासाठी यावेळी अविनाश जाधव यांनी उपस्थित नागरिकांना 5 वर्ष काम करण्याचे वचन म्हणून स्वाक्षरी केलेले धनादेश वाटप केले. काय आहे मनसेचा धनादेश? अविनाश जाधव यांनी नागरिकांना एक धनादेश दिलेला आहे आणि या धनादेशामध्ये रकमेच्या जागी 5 वर्षात किती दिवस आहेत ते लिहिलेलं आहे. हे धनादेश ठाणेकरांसाठी दिलेला आहे. याबाबत अविनाश जाधव म्हणाले, माझ्या नावाची सही केलेले धनादेश मी सगळ्यांना देणार असून हा धनादेश वटणार आहे. 5 वर्ष म्हणजे 1825 दिवस मी काम करणार आहे. हा धनादेश आज सीकेपी समाजाला दिलेला आहे. पुढे देखील भविष्यात अशा प्रकारे मी हे धनादेश सगळ्यांना देणार असल्याचे सांगितले.